नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. 55,000 किमतीच्या दोन मोटरसायकलीसह आरोपितांना केले जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आज दिनांक 24/7/2025 रोजी मोटरसायकल चोरट्यांचा शोध घेत असताना माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हसनाबाद येथे कलम 303(2) BNS प्रमाणे सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल MH क्रमांक 21 CD 2665 ही संशयित आरोपी नामे संतोष उत्तमराव फुके, वय वर्ष 25, याने दिनांक 18/7/2025 रोजी त्याचा साथीदार संशयित इसम नामे हरी भाऊसाहेब फुके, वय वर्ष 18, दोघेही राहणार उंबरखेड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, यांनी चोरी केली असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपितांना छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या संबंधाने चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली देऊन चोरी केलेली हिरो होंडा कंपनी काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल त्यांच्याकडून जप्त करण्यात आली आहे व त्यांनी सांगितलं की आम्ही दोघे दिनांक 2/6/2025 रोजी रात्री 8 ते 9 वाजेच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथून गावी उमरखेड येथे येत असताना आदिती लॉन्स, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हिरो होंडा कंपनीची डिलक्स काळ्या लाल रंगाच्या पट्ट्या असलेली मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिल्याने त्या संदर्भाने पोलीस स्टेशन करमाड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे कलम 303(2) BNS प्रमाणे गुन्हा दाखल असल्याने सदर गुन्ह्यातील HF deluxe लाल रंगाच्या पट्ट्याची असलेली मोटरसायकल आरोपिताकडून जप्त करण्यात आलेली आहे. अशा दोन्ही करिता पोलीस स्टेशन हसनाबाद येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पवरे, सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, प्रशांत लोखंडे, विजय डिक्कर, देवीदास भोजने, सागर बाविस्कर, संजय सोनवणे, धीरज भोसले, सोपान क्षीरसागर, कैलास चेके, चालक स्वरूप मुळे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी सदरची कारवाई केली आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.